गोरेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून भारत गोरेगावकर रिंगणात. जिल्हा परिषद गोरेगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार भारत गोरेगावकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. भारत गोरेगावकर गेल्या अनेक वर्षांपासून विविध वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीला काम करत आहेत. त्यांची लोकप्रियता गोरेगाव विभागात आहे, म्हणून खासदार सुनील तटकरे यांनी त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवले असल्याचे बोलले जात आहे.
परिषदेसाठी जी सार्वत्रिक निवडणूक होते, या निवडणुकीमध्ये mangaon तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस गोरेगाव या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आमचे आधारस्तंभ आणि प्रदेशाध्यक्ष raigad आणि रत्नागिरीचे कर्तव्य तत्पर खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्याच्या नामदार आदितीताई, माजी आमदार अनिकेत भाई आणि राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकाऱ्यांनी आज मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं गोरेगाव गटातून ही उमेदवारी दिलेली आहे आणि मी माझा उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी दाखल केला. गोरेगावमधले आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपभाई, आमचे बंधू जुबेरभाई अब्बासी सरपंच, आसादजी फकीर, चंद्रकांतजी गोरेगावकर, विनोदजी बागडे, अक्षय पवार आणि माझे अनेक सहकारी आहेत. खरं तर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदा सामोरा जातोय आणि आदरणीय साहेबांसह पक्षाने आणि माझ्या या सगळ्या सहकार्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे, हा विश्वास सार्थकी लावण्याचा आणि प्रामाणिकपणे मेहनत करून या निवडणुकीमध्ये विजयी होण्याचा आणि पक्षाला विजयी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझ्या वतीने राहील. आपण सर्व माध्यम आणि पत्रकार माझे मित्र आहात, बंधू आहात, स्नेही आहात, या सर्व काळात आपलं सहकार्य राहील अशी देखील अपेक्षा व्यक्त करतो. तर या.